नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण इथे केलेले होळी पौर्णिमा स्पेशल खीर, तांदळाची खीर केलेली आहे. छान असा इंद्रायणी तांदूळ वापरून खीर बनवलेली आहे. एकदम बनवण्याची साधी आणि सोपी पद्धत वापरलेली आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कशी वाटली खीर करण्याची पद्धत ती नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आता खीर कशा पद्धतीमध्ये मी बनवलेली आहे ते आपण आता पाहूयात. खीर बनवण्यासाठी बघा इथे आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. आपण आज तांदळाची खीर करणार आहोत ना, होळी स्पेशल तांदळाची खीर. तर इथे तांदळाची खीर करताना शक्यतो तुम्ही इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहर वापरा, सुवासिक तांदूळ वापरायचा आहे. त्या इंद्रायणी तांदळाची खीर खायला अप्रतिम लागते, सुंदर अशी. आता बघा आपण खीर बनवण्यासाठी इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे मी पाव वाटी तांदूळ अर्धा तास भिजत घातले होते आणि ते निथळून घेतलेले आहेत. इथे वेलची पूड आहे, हे ओला नारळ खवून घेतलेला आहे, तूप, इथे बघा एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे. इथे मनुके आणि काजू, तुम्ही बदाम पिस्ता घेऊ शकता. इथे जायफळ आहे, थोडं किसून घेतलं. तुम्हाला जायफळ नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. आणि इथे केसर घेतलेला आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा इथे तांदूळ आहेत ना, आपल्याला 3 ते 4 माणसांना खीर पुरेल एवढेच करायचे आहे, त्यामुळे इथे मी पाववाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि ते भिजत घातले होते अर्धा तास. आता आपल्याला हे मिक्सरमधून असं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. आणि मिक्सर असं चालू बंद चालू बंद केलं ना की असं रवाळ असं वाटल्या जातं. हे बघा, हे बघा परफेक्ट असं आपलं झालेलं आहे वाटून. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं रवाळ आपलं बघा मिक्सरमध्ये दळल्या गेलेलं आहे. इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे, दूध तापायला ठेवलेलं आहे. शक्यतो दूध गरम करूनच घ्या, म्हणजे उकळून दूध घ्या, थंड दूध टाकू नका खीरमध्ये. इथे कढई घेतली आहे, थोडंसं इथे मी आता 1 चमचा असं तूप ह्यामध्ये घालते. हे बारीक करून घेतलेले तांदूळ आपल्याला तुपावर चांगले परतून घ्यायचे आहेत. की तुम्हाला जर तांदूळ भिजत घालायच्या आधी पण तुम्ही तुपावर आधी भाजून घेऊ शकता. तुपावर भाजून घ्यायचे आणि नंतर मग तुम्ही ते भिजत ठेवू शकता. हे बघा तांदूळ असे चांगले रवाळ असे वाटले गेलेले आहेत. तुपावरती तांदूळ चांगले भाजून घेतले ना की त्याची चव पण छान उतरते खिरीमध्ये. बघू शकता तुम्ही 2 ते 3 मिनिट आपल्याला चांगलं परतून घ्यायचे आहे. इथे 2 ते 3 मिनिट चांगले परतून घेतलेले आहे ना. तांदूळ नेहमी तुपावरती भाजून घ्या आणि मगच त्यामध्ये दूध घाला, नाहीतर मग कसं होतं, काही जण काय करतात दुधामध्येच कच्चे तांदूळ वाटून घालतात, मग कशी त्याची चव जरा वेगळी लागते. पण तुम्ही एकदा असं तांदूळ तुपावर भाजून खीर बनवून बघा, चवीला एकदम भन्नाट अशी खीर लागते.
बघा आपले तांदूळ चांगले असे तुपावर चांगले भाजले गेलेले आहेत, रंग पण बदललेला आहे. ते मी नारळ खवून घेतलेला, तर त्यामध्ये 2 चमचे असं हे नारळाचं किस मी इथे घालून घेते आणि ते पण चांगलं असं तांदळामध्ये मिक्स करून परतून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. दूध तुम्ही कच्चं घालू नका, दूध गरम करूनच घाला. आपल्याला आता दूध घालायचं आहे. आता खिरीचं प्रमाण, तांदळाचं प्रमाण किती आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे दूध घालू शकता. मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे, तर त्यातलं हे बघा अर्धच घालते, कारण खिरीचं प्रमाण कमी आहे. गॅस फास्ट करायचा आणि छान अशी उकळी काढून घ्यायची. 10 मिनिट चांगलं आपण ना आता शिजून घेऊयात. खिरीला आपला घट्टपणा येईपर्यंत आपण शिजूया. दूध आहे ना, त्यामुळे कसं दूध खाली तळाला लागण्याची शक्यता असते ना, त्यामुळे कसं 2-2 मिनिटाला असं ढवळून घ्यायचं तळाला जरा. हे बघा, आणि आपण ओला नारळ पण घातलेला आहे ना किसून, तर तो पण खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून मध्ये मध्ये असं चेक करायचं आणि ढवळून घ्यायचं. हे बघा, आता बघा खिरीला जरा घट्टपणा यायला लागला आहे ना, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता खीर तुम्हाला पातळ ठेवायची आहे का घट्ट ठेवायची आहे का अशी मीडियम ठेवायची आहे, तुम्हाला जशी आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही ठेवू शकता. हे बघा आपलं तांदूळ पण आता हे बघा शिजल्या गेलेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. इथे बघा एक छोटी वाटी मी साखर घेतलेली आहे. आता तुमच्या खिरीचं प्रमाण किती आहे आणि तुम्ही किती गोड खाता त्या अंदाजामध्ये तुम्ही इथे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बघा किती सुंदर असा खिरीला दाटपणा यायला लागला नाही का. आणि साखरेला पण कसं पाणी सुटतं ना. इथे बघा मी मनुके आणि काजू घेतलेले आहेत, तुम्ही पिस्ता बदाम घालू शकता. केसर पण आता मी इथे घालून घेते, म्हणजे कसं केसरचा पण कसा कलर खिरीमध्ये उतरेल रंग. हे बघा, तर चांगलं 2 मिनिट आपण पुन्हा असं उकळी काढून घेऊया. ज्या वेळेला आपण काजू मनुके घालून घेतले त्याच वेळेला आपण केसर पण घातलेला आहे, म्हणजे कसं केसरचा रंग पण त्यामध्ये उतरतो आणि आपल्या खिरीला छान असं कलर येतो. बघू शकता तुम्ही. हे बघा खिरीला पण दाटसरपणा यायला लागलाय. शेवटी घालायची म्हणजे कसं त्याचा स्वाद असतो ना तो असा टिकून राहतो. हे बघा थोडी वेलची पूड घातलेली आहे आणि इथे मी जायफळ घालते, किसून घेतलेलं आहे जायफळ. तुम्हाला आवडत असेल जायफळ तरच तुम्ही घाला, नाहीतर नका घालू. मला खिरीमध्ये जायफळ घातलेलं आवडतं म्हणून मी इथे जायफळ घेतलेलं आहे. आता 5 मिनिट चांगली अशी मंद आचेवर खीर शिजून घेऊयात. हे बघा तांदळाची खीर करण्याची अगदी सोपी, साधी सोपी पद्धत आहे. कशी वाटली खीर करण्याची पद्धत ते नक्की कमेंट करून सांगा. वाव, बघू शकता तुम्ही, बघा किती सुंदर अशी खीर आपली तिथे तयार झालेली आहे. वाव, बघू शकता किती सुंदर सुगंध पण त्या केसरचा, वेलची पावडरचा आणि जायफळाचा सुगंध असा घरामध्ये दरवळतोय. होळी पौर्णिमे स्पेशल खीर बनवलेली आहे. चला तर आता आपण एका सर्विंग बाउलमध्ये खीर काढून घेऊयात. होळी पौर्णिमेच्या माझ्याकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.